नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मुंबई उच्च न्यायालय भरती याची सेकंड शॉर्टलिस्ट काही दिवसापूर्वीच जाहीर झालेली आहे. जे विद्यार्थी त्यामध्ये सिलेक्ट झालेले आहेत त्यांना डॉक्युमेंट जे आहे ते स्पीड पोस्टाने पाठवायला सांगितलेले आहे. स्पीड पोस्टाने डॉक्युमेंट पाठवण्याची जी शेवटची तारीख आहे ती आहे एकोणतीस जानेवारी. जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत त्यांनी जर डॉक्युमेंट पाठवले नसतील तर लवकरात लवकर डॉक्युमेंट पाठवा. ते फक्त स्पीड पोस्टानेच डॉक्युमेंट पाठवलेले स्वीकारणार आहेत. तुम्ही जर डॉक्युमेंट पाठवले नसतील तर डॉक्युमेंट लवकर पाठवा. फक्त सात दिवस आता बाकी आहेत. तुम्हाला झेरॉक्स कॉपी जे आहेत ते सेल्फ अटेस्टेड करून पाठवायचे आहेत. सेल्फ अटेस्टेड म्हणजे काय आणि सेल्फ अटेस्टेड कसं करायचं याचा मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर सेल्फ अटेस्टेड कसं करायचं जर माहीत नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.